या बैठकीमध्ये हजेरी लावली पाहिजे त्या बैठकीमध्ये ज्या संदर्भाने ही बैठक आज आहे महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाच्या संदर्भाने काहीच होईल की शिवसेनेने स्वबळावर लढायला हवं असा त्यांच्या पक्षामध्ये अनेकांचा दिसत होता महाविकास आघाडी एकत्रित लढल्याने हा रिझल्ट आहे मला असं वाटत की त्यांनी कोणत्या संदर्भाने ते वक्तव्य केलंय काही कल्पना मला नाहीये ना मला असं वाटतं की आ... महाविकास आघाडीतले सारेच पक्ष या निकालाचा आढावा घेत आणि तो आढावा खोलवर घेतल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं योग्य होणार निकाल लागले निकालाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया निकाल धक्कादायक आहे अनेक ठिकाणाहून तक्रारी येतात महाराष्ट्रातच नाही तर देशभरात त्याची चर्चा होते देशभरात असं वाढत होतं की महाविकास आघाडी सत्तेमध्ये येईल पण तसं झालं नाही आणि या निकालांमध्ये अनेकांनी या ठिकाणी ईव्हीएमवर सुद्धा शंका व्यक्त केलेली आहे काँग्रेसनं तर देश पातळीवर याची नोंद खूप गांभीर्याने घेतली आहे काँग्रेसची बैठक सुद्धा मला असं वाटतं दोन दिवसामध्ये आहे So, संशय आहे पण त्याच्या खोलात गेल्याशिवाय त्याच्यावर बोलणं मी टाळेन कारण खूप तक्रारी आहेत त्या तक्रारीची शहानिशा आपण केली पाहिजे आणि शेवटी आता सत्ताधारीच बोलू शकतो मला असं वाटत की ही वैचारिक लढाई आता आकडेवारी ही जरी महत्वाची असली मला पहिल्यांदा पक्षामध्ये आम्ही याच अवलोकन करून त्याच्यावर अशोकराव चव्हाण म्हणतात की मला ज्यांनी ज्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला ते ते विधानसभेच्या निवडणुकीत संपलेले आहेत तुमचं देखील नाव घेतलं तुमच्या बंधूंचं नाव देखील त्यांनी घेतलं मला असं वाटतं की त्यांच्या विचारांची मला किव येते कारण आम्ही आमच्या पक्षाच्या प्रचारासाठी तिथे गेलो आता त्यांचं असं जर म्हणणं असेल की काँग्रेसच्याही प्रचाराला काँग्रेसच्या नेत्यांनी येऊ नये तर मग लोकशाहीवर त्यांचा विश्वास आहे का नाही आ खराब होता है से ना मैं सहमत हूँ क्योंकि बहुत लोगों ने ये मुद्दा उठाया है और सिर्फ कांग्रेस पार्टी ये मुद्दा नहीं उठा रही हर पार्टी इस पर ये मुद्दा उठा रही है और उस पर आम आदमी भी ये सवाल उठा रहे हैं कि जो कुछ हो रहा है इसमें थोड़ी शंका पैदा हो रही है शिवसेनेची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये पुढे ज्या निवडणुका मला असं वाटतं की याच्यावर आज टिप्पणी करणं योग्य नाहीये कोणत्या संदर्भाने ती मत व्यक्त झालेली आहे याची कल्पना मला नाही आहे आज आम्ही बसतोय आज आमचे नेते एकत्र येत आहेत चर्चा होते अशा अनेक बैठका होतील एका बैठकीमुळे याचं काही निघेल अशी परिस्थिती नाही अनेक बैठका होती आणि सर बॅलेट निवडणुका व्हावी अशी मागणी असेल हो बॅलेटवर निवडणुका व्हावी अशी मागणी निवडणुका झाल्याच पाहिजे